भारताला ऑस्कर कधी मिळेल याबद्दल आपल्या सगळ्यांच्याच मनात अनेक वर्ष गेले क्युरिओसिटी आहे आणि त्या दृष्टीने आपण सगळे सतत प्रयत्न करतोय असं आपल्याला दिसतं. आणि दरवर्षी असं होतं की आपल्या फिल्म्स ऑस्करला जातात आणि तिथे डिसअपॉइंटमेंट आपली होते आणि मग त्या परत येतात. यावेळेस मात्र असं झालेलं नाही आहे. यावेळेस मेन कॅटेगरीमध्ये म्हणजे आंतरराष्ट्रीय सिनेमाची कॅटेगरी पण नाही, त्याऐवजी मेन कॅटेगरीमध्ये डॉक्युमेंटरी शॉर्टमध्ये एलिफंट विस्परर्स आणि गाण्याच्या कॅटेगरीमध्ये आर आर आरमधलं नाटू नाटू हेच हे गाणं, ह्या दोन महत्त्वाच्या विभागात आपल्याला बक्षीस मिळालेलं आहे. त्यामुळे आपल्याकडे सध्या एक सेलिब्रेशनचं वातावरण पसरायला काही हरकत नाही. आता याच्यामध्ये अनेक लोकांना असा प्रश्न पडला आहे की नाटू नाटू या गाण्यामध्ये काय असं विशेष आहे की त्याला या पुरस्काराने सन्मान व्हावा. असाच प्रश्न मला वाटतं जेव्हा ए आर रेहमानला जय होसाठी ऑस्कर मिळालं होतं स्लमडॉग मिलियनेअरमधल्या, तेव्हाही प्रश्न पडला होता. तर आता तेव्हा सुद्धा आणि आता सुद्धा मी असं म्हणेन की आपण त्याच्याकडे त्या गाणं आणि त्या गाण्याच्या पलीकडे असं दोन्ही पद्धतीने पाहिलं पाहिजे. एक म्हणजे त्याच्यामध्ये त्यातली जी गाण्याची मेलडी मेलडी ज्या पद्धतीची आहे किंवा त्याच्यामध्ये ऑर्केस्ट्रेशन ज्या पद्धतीचं आहे किंवा त्याच्यामधली कोरिओग्राफी ज्या पद्धतीने केली जाते हे आपल्या सगळ्यांना खूप परिचयाचं आहे. पण बाहेरच्या देशांमध्ये बघितलं तर तितक्या त्या प्रमाणात त्या पद्धतीचं त्या त्यांनी कमी पाहिलेलं आहे म्हणा, किंवा त्यांना एक प्रकारची भारतीय सिनेमाबद्दलची एक क्युरिओसिटी त्यांच्या डोक्यात असते, त्याच्यामध्ये त्यांनी कायमच म्युझिकल्स अशा पद्धतीचं पद्धतीने भारतीय सिनेमाकडे पाहिलं आहे. त्यामुळे त्या दृष्टीने त्यांना हे गाणं असं सुसंगत आणि एक भव्य स्पेक्टॅक्युलर पद्धतीने मांडणी केलेलं असं वाटलं व्हिज्युअलीसुद्धा, आणि त्याचं जे म्युझिक आहे ते त्यांच्यापेक्षा वेगळं असल्यामुळे त्या म्युझिकचा सुद्धा त्यांच्यावरती एक विशेष परिणाम झाला असेल असं आपण म्हणूया. पण त्या पलीकडे आपण पाहिलं तर ते कशासाठी त्यांना मिळालेलं आहे, म्हणजे रेहमानला जेव्हा स्लमडॉग मिलियनेअरसाठी मिळालं होतं तेव्हा ते रेहमानचं गाणं सर्वोत्कृष्ट नसलं तरीसुद्धा रेहमानला पुरस्कार मिळणं हे त्यातला त्यातली महत्त्वाची गोष्ट होती. कारण तोवर त्यांच्याकडे हा कंपोजर पोचलेला होता, तो ब्रॉडवेवरती त्यांनी म्युझिक तेव्हा दिलेलं होतं आणि अनेकांना हेच नाव माहीत होतं, त्यामुळे त्या नावासाठी त्या गाण्याला पुरस्कार मिळाला असं सुद्धा म्हणणं योग्य ठरेल. त्याचप्रमाणे इकडे आर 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 या सिनेमासाठी नाटू नाटूला बक्षीस दिलं गेलं असं म्हणणं सुद्धा योग्य ठरेल. कारण आर आर आरची कीर्ती आपण बघितलं तर गेल्या काही वर्षात काही दिवसांमध्ये खूप वाढलेली आहे. म्हणजे सुरुवातीला जेव्हा आपण पाठवत होतो इंटरनॅशनल पिक्चर्स म्हणून पाठवावं असं आपलं जेव्हा बोलणं इथे भारतात चाललं होतं तेव्हासुद्धा हळूहळू एक एक बाहेरच्या दिग्दर्शकांचे ट्विट्स वगैरे यायला लागले होते की हा काहीतरी विशेष सिनेमा आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्यांचा पुढचा प्रवास सुरू झालेला आहे तेव्हा ते आपल्याला असं दिसतं की अगदी जेम्स कॅमेरॉन आणि स्टीव्हन स्पिलबर्गपर्यंत मोठ्या मोठ्या दिग्दर्शकांनी त्याच्याविषयी बोललेलं आहे आणि हे गाणं खूप, हा सिनेमा खूप त्यांच्याकडे खूप खोलात पोचलेला आहे. तर त्या दृष्टीने या सिनेमाला ऑस्करला एकच एकाच कॅटेगरीमध्ये तो नॉमिनेट असताना त्याला बक्षीस दिलं जाणं हे सिग्निफिकंट आहे, कारण त्याला ते ते त्या एका परीने त्या सिनेमाला दिलेलं बक्षीस आहे, त्या गाण्याला पर्टिक्युलरली दिलेलं असण्यापेक्षा. तर कदाचित हा तीन चार वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये असता तर आपण हा ही चर्चा करू शकलो असतो की मग याला का दिलं, त्याला का दिलं. जेव्हा एकच कॅटेगरीमध्ये तो नॉमिनेट असतो तेव्हा ते एक रिप्रेझेंटेशन म्हणून सुद्धा त्या त्याला दिलेला अवॉर्ड असू शकतो. दुसरी महत्त्वाची याच्यामध्ये गोष्ट अशी आहे की राजमौलींनी ज्या पद्धतीने हा सिनेमा पोचवला त्यांच्यापर्यंत, हे सुद्धा मला वाटतं आपल्याला पुढच्या याच्यामध्ये म्हणजे आपला सिनेमा अधिक प्रमाणात अमेरिकेत आणि ऑस्करला आणि असा सगळा पोचायचा असेल तर मला वाटतं हा सुद्धा एक ही सुद्धा एक गोष्ट आपल्याकडच्या निर्मात्यांनी खास करून अभ्यास करण्यासारखी आहे की कशा पद्धतीने सिनेमा त्यांच्याकडे पोचवला पाहिजे. आणि आपल्याकडे असं नाही की आपल्याकडे बजेट्स नसतात किंवा आपल्याकडे एक चांगल्या चांगल्या पद्धतीने फिल्म्स आपल्याला मार्केट करता येत नाही, पण त्याच्यासाठी एक काहीतरी एक रोडमॅप जो आवश्यक असतो तो मला वाटतं आर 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 नी मिळालेला असेल. कारण जेव्हा आपण इंटरनॅशनल फिल्म्समधून जेव्हा ही रिजेक्ट झाली फिल्म आणि एक दुसरी फिल्म पाठवायचं असं भारताने ठरवलं आणि छेल्लो शो त्यांनी पाठवला, तेव्हा राजमौली गप्प राहिले नाहीत. त्यांनी असं डिक्लेअर केलं की आपण आंतरराष्ट्रीय ह्याच्यामध्ये डायरेक्ट टक्कर देऊया आणि त्यांनी डायरेक्टली मुख्य स्पर्धेत भाग घेतला आणि त्यांनी त्याच्यामध्ये ही लढत दिली आणि त्यात त्यांना हे जे नॉमिनेशन आहे गाण्यासाठी ते मिळालं. आता फक्त गाण्यासाठी मिळालं म्हणून हिरमुसलं होण्याची काही गरज नाही, पण त्यांनी ज्या पद्धतीने सिनेमा जेवढ्या लोकांपर्यंत पोहोचवला ते मला वाटतं ह्याच्यामध्ये इन्स्पायरिंग अशा पद्धतीचं आहे की त्यांच्या अनेक मोठ्या दिग्दर्शकांनी त्याच्याबद्दल बोललेलं आहे. ह्याच्या व्हिडिओ क्लिप्स आपण स्वतः पाहिलेले आहेत आणि त्या यूट्यूबवरती आपल्याला इझिली पाहायला मिळतात आणि असं सर्वत्र त्यांनी आपला सिनेमा पोचवला. आता हे एका विशिष्ट काय तुमच्याकडे विशिष्ट एक बजेट असेल किंवा एका एका विशिष्ट दर्जाची ती व्यावसायिक निर्मिती असेल तरच हे शक्य आहे. म्हणजे छोटा सिनेमा हा कितीही चांगला असला तरीसुद्धा त्यांना अशा पद्धतीने पोचणं शक्य नसतं. तर त्यामुळे मला असं वाटतं की आता पुढच्या याच्याकडे जर आपण बघितलं म्हणजे आता पुढच्या वर्षांकडे आपण जर बघितलं तर मला वाटतं ह्याचा एक कशा रीतीने सिनेमा पोचायला पाहिजे ह्याचा एक काहीतरी स्वतंत्रपणे आपण विचार करायला हवा. म्हणजे आपल्याकडचा चित्रपट उद्योग, त्याच्यामध्ये ज्या मोठ्या निर्मिती संस्था आहेत त्या आणि सरकार आणि फिल्म फेडरेशन अशा सर्वांनी मिळून आपल्याकडचा जो चांगला सिनेमा आहे हा पोचवता कसा येईल ह्याचा एक वेगळा विचार करायला हवा, जो आत्तापर्यंत नीटसा झालेलाच नाही. आणि मग त्याच्यामध्ये दरवेळेस मोठ्या फिल्म नसतील, काही वेळा मग छोट्या फिल्म्स असल्या तरीसुद्धा त्या पोचवण्यासाठी काय करायला लागेल, आणि मग त्याच्यामध्ये एक प्रकारचं काही निर्मात्यांची अशी एखादी फळी उभारता येईल का की ज्या जी त्यांना आंतरराष्ट्रीय वितरणासाठी किंवा सिनेमा पोचण्यासाठी एक मदत करू शकेल, खास करून अशा विशिष्ट स्पर्धांमध्ये, गोल्डन ग्लोब असेल किंवा ऑस्कर्स असेल अशा स्पर्धांमध्ये. तर मला वाटतं त्याचा त्या पर्टिक्युलर सिनेमा जरी त्या पर्टिक्युलर निर्मात्याचा नसला तरीसुद्धा त्यांना एक इन the long run भारतीय सिनेमाचा प्रसार त्यांच्याकडे होणं याचा एक फायदा त्यांना अधिक प्रमाणात पुढच्या काही याच्यामध्ये मिळत जाईल. म्हणजे जसं आता चायनीज फिल्मसारख्या आपण बघितल्या तर आपल्याला त्या मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकेत पोचलेल्या दिसतात. त्यांच्याकडे अर्थात पॉप्युलेशनही चायनीज म्हणा किंवा स्पॅनिश म्हणा हे खूप आहे, पण ह्या फिल्म्स त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात पोचतात, त्या मानाने भारतीय सिनेमा अजून तितका प्रमाणात पोचत नाही. तर तो पोचण्याच्या दृष्टीने सुद्धा मला वाटतं असं काहीतरी केलं तर महत्त्वाचं ठरेल. बाकी हा आत्ता पोचलेला सिनेमा आर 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 हा साऊथ इंडियन आहे, पण याचा अर्थ असा नाही मला वाटत की केवळ त्याच्यात एक साऊथ इंडियन फ्लेवरचंच काहीतरी पोचेल. माझ्या मते हा आपण हिंदी फिल्म्स आणि रिजनल फिल्म्स याचा एक प्रकारे समतोल राखून त्याचा विचार करायला पाहिजे. कारण आपल्याकडे रिजनल सिनेमामध्ये आपल्याला दिसतं की विशेषतः एक प्रकारचा युनिव्हर्सल मेसेज असलेल्या अनेक फिल्म्स आपल्याला रिजनल सिनेमात दिसतात आणि अधिक कमर्शियल पद्धतीच्या फिल्म्स आपल्याला हिंदी आणि साऊथच्या काही फि व्यावसायिक इंडस्ट्रीजमध्ये टिपिकल कमर्शियल फिल्म्स दिसतात. तर हे दोन्ही लक्षात घेऊन आपल्याला त्या दृष्टीने आता पुढची पावलं उचलायला पाहिजेत आणि त्यांचा एकूण सलग विचार करून आंतरराष्ट्रीय सिनेमाच्या वर्गामध्ये काय केलं की आपण पुढे जाऊ शकू आणि मुख्य कॅटेगरीमध्ये जर स्पर्धेत भाग घ्यायचा असेल तर काय पद्धतीने तो घेता येईल, या दोन्ही पद्धतीने दोन्ही प्रकारे विचार मला वाटतं आपण करायला पाहिजे पुढच्या काही वर्षांमध्ये. तरच आपण एक पुढच्या साधारण आपण म्हणू की एक पाच एक वर्षात जर आपल्याला ऑस्कर मिळवायचा असेल तर आपल्याला काय काय करायला लागेल, तर या दृष्टीने आपल्याला एक काही निश्चित विचार करून पावलं त्या पद्धतीने उचलावी लागतील.